अहिल्यानगर शहरातून दुचाकी चोरणारा आरोपी पन्नास हजार रुपये किमतीच्या दुचाकी मुद्देमालासह कोतवाली पोलिसांच्या ताब्यात. कोतवाली पोलिसांची धडाकेबाज कारवाई. एकवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजतेच्या सुमारास पंचम वाईनसमोर केडगाव अहिल्यानगर येथे फिर्यादी संदीप मच्छिंद्र खोदे, राहणार आदर्शनगर केडगाव, यांनी त्यांचे हिरो कंपनीची पॅशन प्रो कंपनीची गाडी क्रमांक एम एच सतरा ए एस बासष्ट ब्याण्णव ही कोणीतरी अज्ञात चोरट्याने चोरी केल्याबाबत नमूद तक्रारदार यांनी दिलेल्या फिर्यादीवरून कोतवाली पोलीस स्टेशन अहिल्यानगर येथे गुन्हा दाखल करण्यात आला होता. पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांनी गुन्ह्याच्या तपासकामी गुन्हे शोध पथकास आदेश दिले होते. गुन्हे शोध पथकास गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की सदर गुन्ह्यातील दुचाकी चोर हा दुचाकी चोरी करण्याच्या उद्देशाने गाडगीळ पटांगण अहिल्यानगर येथे आलेला आहे. सदर ठिकाणी गुन्हे शोध पथकाचे अधिकारी व पोलीस अंमलदार यांनी सापळा रचून गुप्त बातमीदारामार्फत खात्री करून नमूद इसमास ताब्यात घेतले. त्यास त्याचे नाव, गाव, पत्ता विचारले असता त्याने त्याचे नाव गंगाराम बंडू कुऱ्हाडे, वय तेहतीस, राहणार रंगोली हॉटेल पाठीमागे झेंडा चौक केडगाव असं सांगितले. त्यास विश्वासात घेऊन त्याच्याकडे उपरोक्त गुन्ह्याच्या तपासाच्या अनुषंगाने चौकशी केली असता नमूद आरोपी याने उडवाउडवीची उत्तरे दिली. अधिक चौकशी करता त्याने सदर गुन्ह्यातील दुचाकी ही चोरी केल्याबाबत कबुली दिली. नमूद आरोपिताकडून एकूण पन्नास हजार रुपये किमतीची दुचाकी हस्तगत करण्यात आली असून सदर गुन्ह्याचा तपास police head constable Vishwas Gajare हे करत आहेत. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी संजय सावंत, नगर.